रायगडमध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आज पावसाचा ऑरेंज अलर्ट रायगडमध्ये दिलेला आहे. तर कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. अलिबाग, रोहा, पोलादपूर, तळा, महाड या तालुक्यांमधील शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर करण्यात आली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडे. सचिन, ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, त्या पार्श्वभूमीवर शाळा कॉलेजेसना सुट्टी देण्यात आल्याचं कळतंय. सचिन, आज शाळा कॉलेजेसना सुट्टी देण्यात आली, रायगडमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय, अपडेट्स?
नाही, हीच पार्श्वभूमी आहे. पावसामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोणत्याही प्रकारे जीवितहानी अगर वित्तहानी होऊ नये, नागरिक अडकू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने आता काही वेळापूर्वी ऑर्डर काढलेली आहे आणि इथे जे शाळा कॉलेज आहेत त्यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे.
ठीक, धन्यवाद सचिन संपूर्ण माहितीसाठी. तर अलिबाग, रोहा, पोलादपूर या ठिकाणी शाळांना सुट्टी देण्यात आली. तर कुंडलिका नदीनेही धोक्याची पातळी ओलांडली आहे, त्यामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये, अनुचित प्रकार घडू नये यासाठी म्हणून रायगडमध्ये प्रशासन सज्ज आहे. ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे.